वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. आरमोरी येथे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मिलिंद खोब्रागडे यांच्या वाढदिवसानिमित्त मानापुर येथे फळं वाटप. आरमोरी तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष व नगर परिषद आरमोरीचे माजी नगरसेवक श्री मिलिंद भाऊ खोब्रागडे यांचा 27व्या वाढदिवसाचं औचित्य साधून तालुक्यातील मानापुर येथे कार्यकर्त्यांनी दिनांक 24/5/2025 रोजी अंगणवाडी शाळा तथा गावातील नागरिकांना फळांचे व खाऊचे वाटप करून मिलिंद खोब्रागडे, तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते तुकाराम वैरकार, हरिदास हल्लामी, मार्कंड भैसारे, दुधराम कांबळे, धनपाल भैसरे, नितेश कांबळे व गावातील बहुसंख्य कार्यकर्ते हजर होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.